Maregaon वार्ता न्यूज चॅनल, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. Maregaon Warta.
मारेगावात विजेच्या लपंडाव विरोधात नागरिकांचा संताप. विद्युत अधिकाऱ्याला 2 तास घेराव, आश्वासनानंतर आंदोलन शांत. सलग काही आठवड्यापासून तालुक्यात सुरू असलेल्या विजेच्या लपंडावामुळे संतप्त नागरिकांनी शुक्रवारी रात्री उशिरा मारेगाव येथील विद्युत वितरण कंपनीच्या कार्यालयावर धडक दिली. रात्री सुमारे 11 वाजताच्या दरम्यान पहापळ, करणवाडी, नवरगाव, वेगाव, कोलगाव, मांगरूळ अशा गावांमधील शेकडो नागरिक जमले व येथील विद्युत अधिकाऱ्याला तब्बल 2 तास घेराव घालून उत्तर मागितले. मारेगाव हा आदिवासी बहुल तालुका असून येथे तब्बल 80% लोकसंख्या शेतीवर अवलंबून आहे. दरम्यान सततचे हवामानातील बदल, उष्णतेची तीव्रता व डेंग्यूच्या मच्छरांचा वाढता प्रादुर्भाव यामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. त्यातच विजेचा वारंवार खंडित होणारा पुरवठा हा संतापाचा विषय ठरला आहे. या आंदोलनात मारेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गौरीभाऊ खुराणा व सामाजिक कार्यकर्ते रमण डोहे, शाहरुख शेख, राहुल राठोड, सूरज महाजन, रॉयल सय्यद यांची विशेष उपस्थिती होती. खुराणा यांनी तालुक्यातील विजेच्या समस्येवर अधिकाऱ्यांना जाब विचारला. त्यावर अधिकाऱ्यांनी तातडीने उपाययोजना करण्याचे व वीज पुरवठा सुरळीत ठेवण्याचे आश्वासन दिल्यानंतर नागरिकांनी समाधान मानत आंदोलन मागे घेतले. Maregaon Warta, Sachin Meshram, Maregaon, Yavatmal.
Pahapad, Mardi circle, Karanwadi इथल्या आजूबाजूचे आणि प्रॉपर मारेगाव परिसरातले लोक आम्ही सगळं MSCB आम्ही आणि MSCBच्या उडवाउडवीचे उत्तर ऐकून इथं लोकांचा थोडासा राग दिसून पडला. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं का पहापड सर्कलची उद्या संध्याकाळपर्यंत, मार्डी आणि पहापड सर्कलची संध्याकाळपर्यंत लाईनचा प्रॉब्लेम खतम होऊन जाईल आणि 2 दिवसात मारेगाव तालुक्यातले कुठल्याही इथं लाईनचं अडचण राहणार नाही. झाली तर आम्ही त्याला जिम्मेदार आहोत म्हणून असं आश्वासन देऊ. आता हा वातावरण इथं शांत झालेला आहे. आम्ही अपेक्षित आहोत MSCB हा मारेगाव तालुका आदिवासी बहुल तालुका आहे, कास्तकार माणसाचा तालुका आहे. इथलं उदरनिर्वाह हा शेतीच्या भरोशावर आहे. कृपया करून इथं लाईनची व्यवस्था करावी. शोकांतिका आहे का फक्त मारेगाव तालुका एकूणता एक असा आहे जिथं 132 केव्हीची लाईन नाही, बाकी संपूर्ण या तालुक्या आजूबाजूच्या तालुक्यात 132 केव्हीची लाईन आहे. तरी शासनाला अशी विनंती आहे का तातडीने 132 केव्हीच्या लाईनचं प्रोव्हिजन करावं, ही विनंती. तुमच्या म्हणण्यानुसार ट्रान्सफॉर्मरची आहे, पण मागील 8 दिवसापासून हे सगळं होत आहे. याचं नेमकं कारण काय साहेब, आणि त्याची कालावधी का दुरुस्त करायची?
या अगोदर सुद्धा सांगितलेलं, आपल्याकडे झाडं वगैरे
साहेब, झालं ना आता. त्याला सांगत आहे लोक का 84 लाख रुपये बिल काढलं तुम्ही. आता तुम्ही झाडं कटिंग नाही केले, त्याचे बिल काढलं, असं झालं का? म्हणजे आता जे झाडं पडले म्हणजे त्यावेळेस कटिंग नाही झाले, तुम्ही त्याचे पैसे खाल्ले ना, आता ते झाडं वादळात पडले, असं झालं ना तुमच्या म्हणण्यानुसार? काय साहेब, झाडं तेच गोष्ट सांगत आहे तुम्ही. 84 लाख लोक सांगत आहे ना आम्हाला जाऊ द्या.
रुपये खाऊ नये.
मग आता ते झाडं कापल्यानंतर झाडं कुठून पडले लाईनवर? मग तुम्ही 84 लाख रुपये बिल कसं काढलं असं म्हणलं मी ना तर.
अरे आला का? पापड आला का? काल
मारू नको, जाऊ दे.
झाडं दिवसा कापता का रात्री?
काल
हा.